नाशिक शहरात इंदिरानगर बोगद्याजवळ कर्तव्य बजावताना पोलीस कर्मचाऱ्याला चौघांकडून जबर मारहाण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे आज दुपारी नाशिक दौऱ्यावर आले असता त्या बंदोबस्तासाठी पोलीस अंमलदार नाझीम शेख हे इंदिरानगर बोगद्याजवळ आपले कर्तव्य बजावत होते. त्यावेळी एका गाडीमधील एक महिला व 3 पुरुष हे त्यांच्या कर्मचाऱ्याला मारहाण करीत होते. तो कर्मचारी पोलिसांजवळ येऊन मला वाचवा असं म्हणाला. बचाव करण्यासाठी अंमलदाराकडे त्यांनी धाव घेतली. शेख यांनी त्यास तक्रार देण्यासाठी मुंबई नाका पोलीस ठाण्यात चल, मी पण येतो असं सांगितलं. त्यावेळी गाडीतून आलेले महिलेसह चौघांनी कर्मचाऱ्याला मदत करतो म्हणून शेख यांनाही मारहाण करण्यास सुरुवात केली. ही घटना घडत असताना रस्त्यावरील नागरिक मध्ये पडले. त्यांनी त्या पोलीस कर्मचाऱ्याला चौघांच्या तावडीतून सोडवलं. त्यावेळी 3 जण पळून जाण्यात यशस्वी झाले, मात्र पोलिसांनी महिलेला ताब्यात घेतलं. मुंबई नाका पोलिसांच्या हवाली केलंय.
होतं.
आज केंद्रीय मंत्री, गृहमंत्री आपल्या नाशिकमध्ये येणार होते, त्यामुळे वरिष्ठांचे आदेश होते सकाळी लवकरात लवकर बंदोबस्ताच्या ठिकाणी पोहोचायचं. त्यामुळे मी इंदिरानगर बोगद्यामध्ये ड्युटी करत होतो, ट्रॅफिक काढत होतो रेग्युलरप्रमाणे. तिथे एक व्यक्ती माझ्याजवळ पळत आला, म्हणे मला 3-4 जण उड्डाण पुलावरनं मारलं म्हणे, तर ती गाडी तुमच्या समोरून जाते तेवढी पकडा. तर तवर ते निघून गेलेले होते, पण त्या मुलाकडे त्या गाडीचा नंबर होता आणि त्यांनी बघितलं का तो मुलगा माझ्याशी संवाद करतोय. थोड्या वेळानंतर त्या मुलाला मी सांगितलं का तुझा त्यांची तक्रार मुंबई नाका पोलीस स्टेशनला देऊन टाक. तो गेला का नाही ते माहीत नाही, पण 10 ते 15 मिनिटानंतर ती त्या फोर व्हीलरमधले ते 3 मुलं आणि एक मुलगी ते बोगद्यामध्ये मी ड्युटी करत असताना त्या ठिकाणी आले. मला विचारलं तुमच्यासोबत समोर जो मुलगा आला होता तो कुठे आहे? मी सांगितलं त्याला मी पोलीस स्टेशनला पाठवलेलं आहे. मी एवढं बोलताच एकाने मला पाठीमागून मारलं, एकाने माझा गळा धरला, गळा दाबला आणि मला खाली पाडलं. तेवढ्यात मी त्यात एकाला धरून ठेवलेलं होतं, परंतु गर्दी ट्रॅफिक जाम असल्यामुळं मदत लवकर मला मिळू शकली नाही. त्यानंतर थोड्या वेळानंतर आमचे कर्मचारी आले, पण ती लेडीज जी होती त्यातली ती कंटिन्यू अंगावर येत होती, त्यामुळं मला त्याला सोडावं लागलं आणि तो पळून गेला. अशा प्रकारे तिथल्या पब्लिकने त्या लेडीजला आणि त्यांची गाडी त्यांनी लांब लावलेली होती, ती गाडी पण पब्लिकने धरून ठेवलेली होती.
कुठले नाशिकचे कुठले ते?
माहीत नाही, नाशिकचेच आहे म्हणजे बोलण्यावरून वाटतं, परंतु ते नशा केलेले आहे सगळे, दारू पिलेले होते सगळे.
तुम्हाला कशाने मारलं त्यांनी?
त्यांनी मला लाथाबुक्क्याने मारलं आणि त्याच्या हातात काहीतरी एक लोखंडी वस्तू होती, ती ज्यांनी मला मागून मारली.
ओके.
या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे चौघेही नशेत असल्याचं समजतंय. या संदर्भात अधिक तपास पोलीस करत आहेत. Shubham Jadhav, News 24 Maharashtra live, Nashik.